Good evening मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत आहात ना सर्वजण? तर आज आमच्या अखंड हरिनाम सप्ताह पिंपळनेर आज सप्त्याचा पहिला दिवस आहे. तर आपण जाऊया आपल्या गावामध्ये, शिवमंदिर पण आहे, तिथं तुम्हाला सर्व दाखवेन. आज पहिला दिवस आहे, कसं होते तुम्हाला सर्व दाखवेन मी. तर आपल्या ब्लॉगमध्ये असेच तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला आपल्या आपण जाऊया आणि कीर्तन सोहळा पाहूया. आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. हे बघा, आता ही पण आली मागे. तर चला आपण निघूया.
पाहिजे. कुठेतरी या कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभा राहिला पाहिजे. कुठेतरी कीर्तनामध्ये उभा राहिल्याच्या नंतर त्यांनी नाचलं पाहिजे. तरणा भाग्यवंत
तर मित्रांनो, आता आपल्या सप्त्यामध्ये स्पेशल आज नानाने पनीर चिल्ली म्हणून घेतले. माऊली केटरेस नक्कीच आपण दर ब्लॉगमध्ये नानाचं आपण प्रमोशन करत असतो. तर आपले माऊली केटरेसच अध्यक्ष आहेत. नाना, आज कसा आज पूर्ण आपला पहिला दिवस आहे सप्त्याचा, कसा वाटतो तुम्हाला आज?
एकदम मस्त वाटते आणि जेवण पण एकदम उत्तम झालंय.
हा, आता थोड्याच वेळाने तुम्हाला दाखवीन मी काय काय आज डिश आहे. हे बघा, आता पनीर चिल्ली सध्या रेसिपी तयार करून घेतली आहे.
हे मीठ नाही ना टाकला?
हे बघा, ही पनीर चिल्ली आज तो अजून मस्तपैकी बनवून ठेवली नानानी. नाना, एकदम चव भारी असेल ना आपल्या पनीर चिल्लीची?
ताट उचलणार, एक एक आणणार असं त्याच्या हातामध्ये घास घेणार आणि आपल्या तोंडामध्ये टाकणार, फक्त चालवायचे, फटका मारायचे. माऊली काम करत असताना कामामध्ये काम काही म्हणा राम राम, कुठलंही काम करायला लागल्या हा? सज्जन भक्ताचा भाव काय होता, संत ज्ञानोबरांचा काय भाव होता, सगळ्या भक्तांचा वृंदावन के राधे श्याम, श्री राम राम जय जय राम होगा, मेरे प्यारे नयनों का पावन होगा. सर्वांना ज्ञात आहे दृष्टांत. म्हणून भाव असा असला पाहिजे. तुकोबाराय म्हणतात की ज्याच्या अंतःकरणामध्ये भाव आहे ना, निश्चितच असा भक्त मात्र, हा नामधारक मात्र माझ्या परमात्म्याला, तो विठोबाला फार आवडतो. तुकोबाराय म्हणतात की तो भोळा असणारा माझा परमात्मा ज्याच्या अंतःकरणामध्ये वसला ना, तो कधी काळाला.
चला, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब तर बनते.
Thank you, thank you. ही आमच्या गावातली मुलं अशीच सपोर्ट करतात मला.
आणि
आदित्य गायकवाड
पाठवते पोरांना.
काही पाचवीचे घेतला. रुद्रा भेटलेला आहे. पिवशा फोडते तर नुसतं पिवशा. तू पिवशा घाला बोलते ओली ओली का तुला?
पिशवी फोडला जाईल. फोडू का? इथं होली आम्ही मध्ये होलीमध्ये केला आलेलो आहे. यो मेंटल आहे, यो मेंटल.
आता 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 ब्लॉग चालू केला, आता बोला. आता या आमच्या गावांचा हिमांशू गायकवाड रील स्टार, हो पण रील स्टार, सॉरी पाटील, पाटील मथुरचा खूप मोठा फॅन आहे हा.
गायकवाड नाही, पाटील.
दिसत नाही गावरी काली येतो बरा. आमच्या गावची कबड्डी प्लेअर तिन्ही पण यज्ञा टॉपचा, आदर्श दोन दोनचा टॉपचा आणि प्रथमेश टॉपचा, टॉप थ्री मधला.
हे बस, हे असं बोल ना.
कोणी फेकली रे पिवशी?
अरे अशा बोला.
तर आयुष गायकवाड त्यांना आता काही पण करू आठवीला पास व्हायचं म्हणजे ते ठेकाच घेतला. आता क्लासवरून नऊ वाजता आलेत, काही पण झालं तरी पास झालेच पाहिजे. हिमांशू, तुमचं काय मत आहे याच्यावर, पास होईल का नाही यावर्षी हो?
तो पास नाही होणार मला माहिती.
तर आता सगळी जेवायला बसले ते बघा, म्हणजे रुद्रा पण जेवायला.
रुद्र कवरा जेवशील? कवरा जेवशील रा? कवरा जेवशील? आवरा जीत जेवला ग? ती आता ही पण आली बसायला, तो मला नका लपू. तर काही तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता फोटो वगैरे काढलेत. हे बघा आमच्या गावचं शिव मंदिर हा. रुद्रा आशीर्वाद दे चांगला. तर आमच्या मंदिराला बघा कसं सजवले भारी मस्त. तर खूप छान सजवले मंदिराला. आणि आता सर्व इकडे जेवायला बसल्यात. हे बघा. आता आंटी जेवण झालं का तुझा? कसं होतं जेवण आपला? आज नानांनी जेवण बनवलं होतं. बघ जेवली ग? बाबा जेवला ग? काहीच दीडशेला दिदी भेटली. इकडे बघ ना यार. दीदी कसं वाटलं तुला? आज पहिला दिवस होता आपल्या सप्त्याचा. तू जेवली का? कसं होतं जेवण आपल्या? आज अंकलनीच बनवलं होतं जेवण. आणि तुझ्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन. तर मी ब्लॉग मध्ये बोलणार नाहीये, पण कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे दीदी आता नवीन मोबाईल घेणार आहे म्हणून ऍडव्हान्स मध्ये. तर इथं सगळी आता जेवायला बस. जेवण वगैरे झाले सर्वांचा आणि माझं पण जेवण करून झाले. ग? हा पाया पडला का तू? पडला का तू? आता बहुतेक आटापलेला आहे. नानी जेवली का? कसं होतं जेवण? रिदम इकडे ना ब्लॉग मध्ये घेतो यार तुला. रिदम आयफोन मध्ये पिवशी फोडू बिरू नको रे, बघ तुला फोडेन मी. रिदम नाही ना, मी थोडासा पण कष्ट घेणार नाही. मला माहिती आहे तू भिजवशील हा. तर मित्रांनो आज पहिला दिवस होता नाना आपल्या आज पिंपळनेर गावचा सप्त्याचा पहिला दिवस होता. कसा वाटलं तुम्हाला पहिला दिवस? खूप छान रीतीने पार गेला.
छान वाटतो. आम्ही दरवर्षी चांगल्या रीतीने करतो, चांगली मेहनत घेतो.
तर आजचं जेवण पण खूप छान छान होता आणि आपल्या गावातल्या खूप प्रसिद्ध दिला. तर कसा वाटतो म्हणजे आज काय वाटतं तुम्हाला? पहिला आपले पाच किती वर्ष, कितवा वर्ष आहे काका आपला?
चौथा वर्ष.
चौथा वर्ष आहे. कसं वाटतं तुम्हाला एवढी प्रसिद्ध बघून आपल्या गावाची?
सारबात प्रमाणे याही वर्षी म्हणजे चौथा वर्षी चालू आहे आता सप्त्याला. तर लोकांनी खूप प्रतिसाद दिला आणि महिला मंडळ, बचत गट ह्या महिलांनी पण खूप सहकार्य केला. अजून भाकरी बिकरी दहा दहा भाकरी, चुलीत भाकरी पण नोंदणी आहे त्यांची. खूप छान वाटलं. म्हणजे महिला मंडळीचं सहकार्य करता म्हणजे त्यांचा आभार मानतो. आणि असंच एक छोटासा मंडळ आहे, त्या मंडळाने तर खूप अं, मेहनत घेऊन अं, सप्त्याचं नियोजन आयोजन चांगल्या रीतीने करतात ते, त्यांचा पण आभार आहे.
खूप खूप धन्यवाद. असाच आपल्या दरवर्षी झाला पाहिजे कार्यक्रम. धन्यवाद. माहिती आहे तुझा माझा प्लॅन आहे, तू भिजवशील मला माहिती आहे.
यांनी चार वेळा पनीर चिल्ली.
काय नाही, खोटा लागतो एकदम. काय ए इज- कुठं पण इज्जत घालायची कामं करतात ही. नाही, तू कुठं पण इज्जत घालायची कामं करतो.